नमस्कार, आपण पाहत आहात सिटी न्यूज. आज आपण जाणून घेऊया amravatiच्या हिरा कॉलनीत जिथे आरंभ फाउंडेशनच्या नेतृत्वाखाली आज सकाळी स्वच्छता श्रमदान यात्रेची यशस्वी सुरुवात करण्यात आली. चला या उपक्रमाच्या सविस्तर बातमीकडे वळूया.
सहा जानेवारी सकाळी सात वाजता हिरा कॉलनी गोपालनगर परिसरात आरंभ फाउंडेशनच्या वतीने स्वच्छता श्रमदान यात्रा राबविण्यात आली. या मोहिमेत परिसरातील नागरिकांनी मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदविला. संत गाडगेबाबा यांच्या विचारांनी प्रेरित होऊन ही मोहीम स्वच्छ परिसर आणि सुंदर करण्याकरिता महत्त्वपूर्ण ठरली. आरंभ फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्रथमेश चंद्रकांत पुनसे यांच्या मार्गदर्शनात शुभम विश्वकर्मा, मंगेश ऋषी, नरेश बिजवे, मोहन ढोरे, ओम इंगळे, अभिषेक धामणकर, कल्पेश वानखडे आणि हिरा कॉलनीतील महिलांनी विशेष योगदान दिले. महानगरपालिका amravatiच्या वतीने सफाई कर्मचारी वर्गाने देखील या उपक्रमात सक्रिय सहभाग नोंदविला. या उपक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे दर सोमवारी स्वच्छता श्रमदान यात्रेचे आयोजन करण्यात येईल, असेही आयोजकांनी यावेळी स्पष्ट केले.
आरंभ फाउंडेशनच्या या उपक्रमामुळे नागरिकांमध्ये स्वच्छतेची जाणीव जागृत झाली आहे. स्वच्छता ही सेवा म्हणून प्रत्येकाने या मोहिमेत सहभागी होण्याची गरज आहे. यासारख्या सकारात्मक बातम्यांसाठी पाहत राहा सिटी न्यूज.